तुम्ही मागास आयोगाच्या अहवालाकडे कसं बघता वगैरे त्यांच्या माहितीकडे, किंवा तो तुमच्यासाठी फायद्यासाठी आहे, फायद्याचा आहे का तोट्याचा आहे, तुमचं काय?
नाही, मी नाही बघितले समजा ते आणि वाचले पण नाही. मी वाचतो पण आणि रीतसर त्याच्यावर अ, सांगतो सुद्धा. परंतु मागासवर्ग आयोगानं अ, तातडीनं काम करून ज्या जाचक काही अटी असतील तर त्या विनाकारण मराठा समाजासाठी लावण्याचं काही कारण नाही आणि त्यांनी लावू पण नाही.
नाही, पण ते एकोणीसशे साठ सालातल्या त्याच्यामध्ये अटी आहे.
पण ते मी वा
म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या घरावर पत्र आहे का की छप्पर आहे, तुमच्याकडे मोटरसायकल आहे का, बैलगाडी आहे का, शेळ्या आहेत का, कोंबड्या आहेत का, खुराडे आहेत का, असे साठ सालातले काही अशा स्वरूपाचे ते आहेत.
पक्के घर आहे का?
तर आजची जर परिस्थिती बघितली तर अगदी जो सर्वात शेवटचा समाज आहे त्याचं सुद्धा घर पक्क्या स्वरूपाचं झालेलं आहे. त्यामुळे ते जे निकष ठरवण्यात आलेले आहेत मागास किंमत, तर ते निकष बदलण्याची गरज आहे. त्या निकषामुळे सुद्धा मराठा समाज मागास ठरायला अडचणी यायला लागल्या.
असं असेल तर बदलायला पाहिजेत, नसतं मग जे आम्हाला निकष लावलेत तेच बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावं लागतील. हो, मग सुट्टी नाही देणार आम्ही सुद्धा. मागासवर्ग आयोग जर अन्याय करणार असेल मराठा समाजावरती तर जो आम्हाला लावलाय तो मग मग बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावं लागणार आहे. हो, त्यांना मग त्यांना सुद्धा बाहेर काढावं लागणार. म्हणजे आम्हाला एक नाही आणि त्यांना एक नाही असं नाही होणार. मग त्यांच्याही त्यांना हे करावं लागेल. पण तरीही मी ते बघतो, परंतु विषय मी त्याच्यासाठीच तिकडचा नको म्हणतो. मी त्याच्यासाठीच तिकडचा विषय नको म्हणतो. आमच्या इथं नोंदी मिळाल्यात ना, मराठा कुणबी एक याच्यासाठी काय पाहिजे तुम्हाला पुरावे ते मिळालेत ना, ओबीसी आरक्षणात मराठा आहे सरसकट देऊन टाका. यासाठी मी म्हणत असतो ते लफडं नको तिकडचं. हा बघ, हे असंच आम्हाला परत झुंजायला लावते. त्या सुप्रीम कोर्टातलं आरक्षण पुन्हा अं, ते क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ते परत वर जाईल. हे असल्या आयोगाचे परत अं, अं, निकष देतील, पुन्हा आमचे आमचे पहिले पाडे पुन्हा वाचायला लावतील, पुन्हा मराठ्यांच्या वाट्याला संघर्ष. हा बघ, मी पहिल्यापासून शंका व्यक्त करतो ना, हा बघ हे मग हे येते. याच्यामुळेच आम्ही म्हणतो की मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात मराठा ओबीसी मध्ये सरसकट मराठ्यांना ओबीसीत घ्या, ते लफडच नको आमच्या गळ्यात. आम्हाला माहिती आहे हे होणारच, हे असलं करणारच आहे. त्यापेक्षा आम्ही ते नाकारलेलंच नाही, आम्ही हमेशा सांगतो, पण ते एन टी व्हीजेएनटी सारखं आम्हाला टिकलं पाहिजे हे आमचं म्हणणं आहे. त्याच्यावर आम्ही ठाम आहे. जर ते टिकणार असलं तर ते आम्ही घ्यायला तयार आहेत, नसता आमच्याच्यावर तर आम्ही ठामच आहेत. याच्यापासून तर एक हजार टक्के ओबीसी आरक्षणापासून आम्ही लांब जाऊ शकत नाही. आमची शेवटपर्यंत तीच मागणी आणि ओबीसी आरक्षणातच मराठ्यांना आरक्षण मिळवणार आम्ही. तुम्ही बघा आता वीस जानेवारीच्या नंतर मिळतंय का नाही.
पाटील, याच्यामध्ये दोन.